लाल किल्लावर बॉम्बस्फोट आणि आता एका संशयिताचं घर स्फोटकांनी उद्ध्वस्त. हा न्याय आहे की नवीन ड्रामा? दिल्ली लाल किल्ला बॉम्बस्फोट प्रकरणात एक मोठी घडामोड समोर आली आहे. सुरक्षा दलांनी आज 14 नोव्हेंबर 2025 रोजी मुख्य संशयित डॉक्टर उमर नबी यांचे Pulwama येथील वडिलोपार्जित घर पाडले. 10 नोव्हेंबर रोजी झालेल्या या स्फोटामुळे संपूर्ण देश हादरला होता. आजच्या कारवाईत दलांनी संशयिताची मालमत्ता पाडण्यासाठी IED यांचा वापर केला. या कृतीमुळे तात्काळ वाद निर्माण झाला आहे. या बातमीचा एक मिनिटाचा संक्षिप्त सारांश होता. सविस्तर वृत्तासाठी हा रिपोर्ट पुढे पाहत रहा. ही कहाणी 4 दिवसांपूर्वी सुरू झाली. 10 नोव्हेंबर 2025 रोजी दिल्लीच्या प्रतिष्ठित लाल किल्ला परिसरात एक उच्च सुरक्षा क्षेत्र एका शक्तिशाली स्फोटाने हादरले. रात्री साधारण 8 वाजता झालेल्या या स्फोटात अनेक जण जखमी झाले आणि एका तटबंदीचे मोठे नुकसान झाले. Delhi Police स्पेशल सेलने राष्ट्रीय तपास यंत्रणांसह मिळून तात्काळ तपास सुरू केला. 48 तासांच्या आत तपासाची सुई एका उच्च शिक्षित व्यक्तीकडे वळली, डॉक्टर उमर नबी याच्याकडे. डॉक्टर नबी हा एक रसायनशास्त्रज्ञ असून त्याचा कट्टरपंथी गटांशी संबंध असल्याचा आरोप आहे. मूळचा Pulwama, जम्मू आणि काश्मीरचा रहिवासी असलेला डॉक्टर नबी देशव्यापी शोधाचा विषय बनला. पोलीस सूत्रानुसार स्फोटक तज्ज्ञ म्हणून त्याची पार्श्वभूमी त्याला मुख्य संशयित बनवते. त्यानंतर आज 14 नोव्हेंबर 2025च्या पहाटे सुरक्षा दलांच्या एका संयुक्त पथकाने Pulwama मधील एका गावात डॉक्टर उमर नबीचा वडिलोपार्जित घराला वेढा घातला. प्रत्यक्षदर्शांनी सांगितले की आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना सुरक्षित ठाणी हलवण्यात आले. त्यानंतर एका अभूतपूर्व हालचालीत दलांनी संपूर्ण इमारत पाडण्यासाठी नियंत्रित IED यांचा वापर केला. काही क्षणातच इमारत जमीनदोस्त झाली. पोलीस प्रवक्ते इन्स्पेक्टर RK सिंगने या पाडकामाला अधिकृत असल्याचं सांगितले. ते म्हणाले, ही मालमत्ता सरकारी जमिनीवर बेकायदेशीर बांधकाम होती आणि त्याचा वापर दहशतवाद्यांना आश्रय देण्यासाठी आणि बेकायदेशीर कृत्यांसाठी साहित्य साठवण्यासाठी केला जात होता. हे पाडकाम एक आवश्यक प्रक्रिया तंत्र कारवाई होते. IEDsच्या वापराबद्दल विचारलं असता इन्स्पेक्टर सिंग यांनी इमारतीच्या अस्थिर स्थिती आणि संभाव्य बोबी ट्रान्सलक्शन घेता हा सर्वात सुरक्षित आणि कार्यक्षम मार्ग असल्याचं सांगितले. या कारवाईवर कायदेशीर आणि मानवाधिकार कार्यकर्त्यांकडून तीव्र टीका होत आहे, जे कायदा स्फोटकांद्वारे पाडकामाच्या थांबण्याला घेऊन संशयिताच्या मालमत्ता पाडण्याच्या लेखितीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करीत आहेत. राजकीय प्रतिक्रियाही तीव्र आल्या आहेत. विरोधी पक्षाने याला राजा प्रायोजित गुंडखोरी म्हटले आहे. अशा बोलदाच्या न्यायिक दिसण्याची ही पहिली वेळ नाही. डॉक्टर उमर नबीचा शोध सुरू असताना ते या तपासातील हे पाऊल आता एका नव्या तीव्र मात्राचा केंद्रस्थानी आले आहे.